उपमुख्यमंत्री अजित पवार कोल्हापुरातल्या विश्रामगृहामध्ये आता दाखल झालेत. मात्र अजित पवार इथं पोहोचल्यानंतर विश्रामगृहा शेजारीच गवतामध्ये चरणारे 2 घोडे उधळले आणि या दोन्ही घोड्यांना आवरताना पोलीस आणि प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली. कोल्हापूरमध्ये आहेत सध्या उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यावेळेसचा हा एक प्रसंग. उपमुख्यमंत्री अजित पवार कोल्हापूरमधल्या विश्रामगृहात दाखल झाले. मात्र अजित पवार इथं पोहोचले आणि त्यानंतर विश्रामगृहा शेजारीच गवतात चरणारे 2 घोडे ओढले आणि त्याची ही दृश्य चित्रित झाले. या दोन्ही घोड्यांना आवरताना पोलीस आणि प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली. काय नेमकं घडलं जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या कोल्हापूरमधून आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत. प्रताप, काय नेमका हा सगळा प्रसंग घडलाय?
आपण पाहतो की अजितदादा पवार हे कोल्हापूर circuit house इथे दाखल झाले. त्याच्यानंतर काही वेळ तर शेजारी गवतामध्ये 2 घोडे चरत होते आणि अचानकपणे ते दोन्ही घोडे सर्किट हाऊसच्या दिशेने धाव घेऊन आले. त्याच्यामुळे आपण पाहतो की पोलीस प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली आणि त्या घोड्यांना आवरण्यात आलेलं आहे. पण एकूणच आपण पाहतो की अजित पवार ज्या circuit house मध्ये बसले होते त्याच्या बाहेरच्याच बाजूला हे दोन्ही घोडे उधळून आल्यामुळं पोलीस प्रशासनाची चांगली तारांबळ उडाली, त्यांना हुसकावलं आणि त्याच्यानंतर आता आपण पाहतो की अजितदादा पवार यांचा दौरा व्यवस्थित सुरू झालेला आहे.
ठीक, प्रताप, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. निश्चितच कोल्हापुरातले सगळे अपडेट अजित पवारांच्या दौऱ्यासंदर्भातले वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. प्रताप नाईक आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee 24 Taas.